Youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
पनवेल विहीघर येथील रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य विलास नारायण फडके यांचा 50वा वाढदिवस दिनांक 15 जुलै 2025 रोजी विहीघर येथे सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला.
भव्य आरोग्य शिबिर,
मोफत डोळे तपासणी व चष्मे वाटप, वृद्धांसाठी स्टिक काठी वाटप, अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप, ग्रुप ग्रामपंचायत चिपळे हद्दीतील सोसायट्यांना डस्टबिन वाटप, निराधार आणि विधवा महिला पेन्शन योजना, आयुष्यमान योजना, शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप अशा विविध सामाजिक उपक्रमात विलास फडके यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या उपक्रमात मेडिकवर हॉस्पिटल, नायर हॉस्पिटल व लायन्स क्लब पनवेल, शासन आपल्या दारी युवा संस्था यांचा समावेश होता. तसेच महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा, महिलांसाठी विविध बक्षिसे, लकी ड्रॉ, संगीत दरबार, ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आला होता. यावेळी विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी विलास फडके यांना वाढदिवसानिमित्त भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त गोष्टी आहेत त्याच आम्ही कार्यक्रमात सादर करतो, जेणेकरून आमच्याकडून जे काय बोलतात ना, समाजाला काहीतरी आपण देणं लागतो, त्या वृत्तीप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो. पण आज आमचा 50वा वाढदिवस आजचा साजरा होत आहे. या कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व टीम आणि आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे कार्यकर्ते हे सगळे धजून पडले होते, म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या तुम्हाला दिसत आहे. खरं तर काय शिक्षणाची आज गरजच आहे आणि बरीचशी गरीब गरजू या वह्यांची त्यांना नोटबुकची गरज असतो. हे आपण उद्दिष्ट पाहून आपण मागच्या वेळेला शाळेमध्ये छत्री वगैरे दिली होती, इतर नागरिकांना पण दिली होती. तर आता आम्ही पूर्ण शाळा, ह्या विभागच पूर्ण आम्ही शाळा वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि तो आम्ही वेटीस नेला. आरोग्य शिबिर असेल, चष्मे, डोळ्यांची तपासणी आणि चष्मे फ्री असेल, त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन सुद्धा फ्री होतील. पुन्हा आपला मेन प्रमुख म्हणजे महिलांसाठी जो पैठणीचा कार्यक्रम ठेवला तो खूप म्हणजे एकदम उद्देश याच्यातनीच झाला, म्हणजे काय बोलतात तो जोरातच झाला, जोशानेच झाला. त्यांना मी धन्यवाद देईन. माझे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, ते मला आज शुभेच्छाचा वर्षाव देत आहेत आणि त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण हा कार्यक्रम बघायला गेला तर आज तुम्हाला पण थांबावा लागला <laughs> आणि त्यांची लाईन थांबून तुम्हाला शेवटी बाईट घेण्यासाठी यावा लागला, एवढी कार्यकर्त्यांची रिंग आहे. आणि खरोखर मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या हितचिंतक कुठल्याही पक्षाचे असोत, पण त्यांना मी धन्यवाद देईन का त्यांनी मला भरभरून आनंद दिला.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.